नमस्कार, sankalp_hindu_times या न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारांची अर्ज मागे घेण्याची वेळ आता संपली आहे. शहरातील आता या प्रभागातील लढतीकडे असणार आहे संपूर्ण अहिल्यानगर शहराचं लक्ष. अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक 15 जानेवारी 2026 रोजी होणार असून दुसऱ्या दिवशी 16 तारखेला निवडणुकीचा निकाल लागणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ आता संपली असल्याने सर्व प्रभागांच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या 17 प्रभागांमध्ये होणाऱ्या 68 नगरसेवकांच्या लढतींमध्ये कोण कोणाच्या समोर निवडणुकीला सामोरं जातोय हे देखील आता स्पष्ट झाले आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये यावेळेस खरी चुरस पाहायला मिळणार आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये यावेळेस एकमेकांसमोर उभे ठाकलेले मुदस्सर शेख आणि शिवसेना शिंदे गटाचे सचिन जाधव यांनी 2018 साली झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत बहुजन समाज पक्षाच्या हत्ती या चिन्हावर एकत्र निवडणूक लढविली होती. यावेळी मात्र राजकीय समीकरण बदलल्यामुळे ते एकमेकांच्या समोर निवडणुकीला उभे ठाकले आहेत. ही राजकीय समीकरणे कशी बदलली एकदा त्याच्यावर आपण नजर टाकूया. राज्यात शिवसेनेचे दोन भाग झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाची महत्त्वपूर्ण जबाबदारी सचिन जाधव यांच्यावर सोपवण्यात आली होती. त्यामुळे यावेळेच्या निवडणुकीला त्यांना धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवावी लागत आहे. मागच्या वेळी प्रभाग क्रमांक 10 मधील मतदारांचे समीकरण पाहून सचिन जाधव आणि मुदस्सर शेख यांनी बहुजन समाज पक्षाच्या पॅनलवर निवडणुकीला सामोरे गेले होते. त्यावेळी शिवसेनेचा धनुष्यबाण या चिन्हावर या प्रभागामध्ये कोणीही निवडणूक लढविली नव्हती. आता या सगळ्या घटनांचा मतदारांवर काय परिणाम होतो आणि मतदार नेमके कोणाच्या मागे उभे राहतात हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यातच या निवडणुकीमध्ये आता मुदस्सर शेख आणि सचिन जाधव या दोघांनाही एक कडवं आणि युवा नेतृत्व आव्हान देत आहे. या युवा नेतृत्वाचा प्रभाग क्रमांक 10 मध्ये दांडगा जनसंपर्क असून सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक क्षेत्रात भरीव योगदान या युवा नेतृत्वानं दिलेलं आहे. या युवा नेतृत्वाचं नाव आहे सागर मुर्तडकर. प्रभागातीलच नव्हे तर अहिल्यानगर शहरातील हिंदू तरुणांचं मोठं संघटन सागर मुर्तडकर यांनी आपल्या नेतृत्व गुणावर कमवलं आहे. यामुळेच आमदार संग्राम भैया जगताप यांचे खंदे समर्थक असून देखील भारतीय जनता पक्षाने त्यांना आपल्या कमळ या चिन्हावर उमेदवारी दिलेली आहे.
प्रभाग क्रमांक 10 मध्ये सागर मुर्तडकर यांना भारतीय जनता पक्षाने कमळ या चिन्हावर उमेदवारी जाहीर केल्याने हिंदुत्ववादी संघटना तसेच हिंदुत्ववादी तरुणांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली आहे. सागर मुर्तडकर यांच्या कार्याची हिंदुत्ववादी आमदार संग्राम भैया जगताप यांनी दखल घेतली असे देखील बोलले जात आहे. सागर मुर्तडकर यांची अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीची पहिलीच निवडणूक असल्याने ते या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे आपल्या नेतृत्व गुणाची चुणूक दाखवतात याकडे देखील सर्वांचे लक्ष लागले आहे. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये अशाच हाय व्होल्टेज असणाऱ्या निवडणुकीकडे आणि लढतीकडे आपण संकल्प हिंदू टाइम्सच्या माध्यमातून या सगळ्या घटनांवर नजर टाकणार आहोत. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. संकल्प हिंदू टाइम्स या आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय श्रीराम.